हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. तर आता माझ्या व्हिडिओची वाट बघत बसले होते, म्हणजे असतील काय काय. तर बाबांना काय झालं आहे, आज तिथं काय व्हिडिओ केला नव्हता केला, कारण की भाऊ बहिणींनो डॉक्टर लोक आकला ब तपसा आले ते ना, त्यामुळे भाऊ बहिणी काय झालेलं आहे, ती येत आहे ते कॅमेरा भावा बहिणींनो, तिथं कॅमेरा आहे दवाखान्यात, कॅमेरा आहे तर लावलेला. त्याच्यामुळे म्हणलं नको म्हणलं व्हिडिओ काढा, काहीतरी आपल्याला बोलते ते म्हणलं तिथं दवाखान्यात. भाऊ बहिणींनो, डॉक्टरना आज डॉक्टर म्हणजे ते काय करणार मॅडम आहेत ना, मॅडम डॉक्टर, त्यांनी अजून त्यांना घेतलं, म्हणजे ते वरच्या रूममध्ये माझ्या ह्याच्या हे होत्या हॉलमध्ये, त्यांना घेतलं वर ह्यांना बोलवून. आणि का सांगितलं म्हणजे काय माहिती आहे आता आता तुम्हाला काय होतं आहे का, असं तसं काय होतं आहे का, डोकं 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 दुखतं आहे का, चक्कर येते का, विचारा त्यांना वरचा त्यांना मॅडमनं ते केलं होतं वर. सिस्टर लोक आले ते बोलवायला. आता भावा बहिणींनो, सिस्टर लोक आले म्हणल्यावर काय झालं, मी नाही मी मी त्याचा व्हिडिओ नाही काढला आपलं, कसलं म्हणलं काय मोका का तर डॉक्टर म्हणलं बोलतेलं. आता भाऊ बहिणींनो आलो घरी, मी एकटा नाही आलेलो, माझ्याबरोबर ते पण आलं ते घरी, दाजी पण आला त्या बाबा आज चौथा दिवस आहे आका दवाखान्यात आहे ती. बाबांना काय दवाखान्यात त्याचं ह्याच्या सोय नाही ना वाटत भाऊ बहिणीनं, तिथं सोय नाही आंघोळीची. ते म्हणलं दाजींना म्हणलं चला घरी, आंघोळ बी तुम्ही तिथं आंघोळ करसाल घरी गेल्यावर. आणि आपल्या येतात आपण दोन डबा पण घेऊन येऊ डबा संध्याकाळचा. बाबांना काय होता एवढं तिथं वेळ चालू आहे वर आपल्या इकडे ताईवर. पण काय होतं आहे तिला वय वयचे त्याला तीच होतं भावा बहिणींना, तिला ते वयचं आहे का ना भावा बहिणींना, तीच त्याला होतं आहे बाबा. त्याच्यावर काय इलाज आहे काय मग काय का नाही काय माहिती. काय झालं भाऊ बहिणींनो, ते का नाही दाजी, मोठा दाजी आपलं, तर काय म्हणजे दाजी मोठं आमचं मोठं मेहुणं त्यांना काय वय ते काय सकाळ नाही म्हणलं बरं का ते तुम्ही म्हणून मी बघाय बी काय तसं काय नाही म्हणलं. ते आपले एक चालत भाऊ बहिणींनो एक एकच आलं होतं या बारामतीत दाजी मोठं दवाखान्यात आकाला बघायला तर आम्ही त्यांचं काय काम काय होतं का आकाला बघायला तर काय माहिती आहे आपल्याला. पैसे मला मला ह्याचा फोन आला आला राजाभाऊचा फोन आला मला, तुम्ही आता कुठं आहे म्हणून. त्याला म्हणलं आम्ही घरी आलो आहे आणि जायचं म्हणलं मागं 4 वाजता. कारण म्हणलं त्याला, अरे म्हणलं ते तिथं मोठं दाजी आला तर या. म्हणलं कुठं आलं तर या? म्हणलं दवाखान्यात आलं तर दवाखान्यात. हो का म्हणलं, बरं म्हणलं त्यांना मी त्यांना बोलतो म्हणलं. म्हणजे नाही का भाऊ बहिणींना आता आता म्हणजे ना आपण माहिती पण नव्हतं ते दाजी तिथं यायचं ते. म्हणजे तिथं आपण तिथं आम्ही दवाखान्यात थांबलो असतो भाऊ बहिणींनो. आणि एक एकच ते ते पण दाजी आलेत ना. मग आता कसं आहे भाऊ बहिणी, आता आता त्यांना डबा तिकडं न्यावं लागेल आकाला डबा जेवायला. मग आता म्हणलं तर ते काय लगेच लगेच माघार जायचं जायचं ते का तिथं थांबणार आहे म्हणलं काय माहिती कोणास ठाव. आता आता बाबा बाबा आता भाऊ बनवून आहेत ना हालायचं 4 किंवा 4:30 वाजता हालायचं दवाखान्यात भाऊ बहिणींनो. का भाऊ डोकं इतकं गरम होत आहे का नाही का तुम्हाला सांगायचं ते बरं का. इकडं पळायचं तिकडं पळायचं तिकडं पळायचं इकडं पळायचं कुठे पळायचं भाऊ बहिणींनो. नुसतं पळापळी पळापळीच आहे बघा माझ्या मागं तर. पण काय होतं आहे तेव्हा असू द्या, आपण काय लोकांसाठी नाही करत भाऊ बहिणींनो, आपल्या म्हणजे आपल्या माणसासाठी आपण करतोय. तर ते दाजी काय म्हणलं पण नाही तर बाबा मी येणार आहे काय. तर आपल्या काही एक एकच आलं तर मला फोन आला मग त्यांना म्हणलं, पण ते काय म्हणत नाही ना म्हणलं यायचं एक एकच आलं दाजी ती. मग तिथं आम्ही थांबलो असतो भाऊ बहिणींनो. तिथं आम्हाला माहीत असतं नाही त्याच्यात तिथं म्हणून. तर तर मग आम्ही थांबून मग इथं आलो असतो घरी. मग आम्हाला काय माहितीच नाही आलं ते आलं यायचं होतं ते. आज किती दिवस दवाखान्यात आकाला ठेवते ते कुठं ठेव भाऊ बहिणींनो. आज तर बघाय चौथा दिवस आज आहे, चौथा दिवस आहे दवाखान्याचा. अजून किती दिवस आहेत काय माहिती बाबा.
कारण भाऊ भाऊ बनवून तर मला बी माझ्या बी हप्ता गाडीचा आहे. आता दाजी म्हणतात आहे तो तिकडं जाऊ नको, तुला पैसे मी देतो हप्त्याला हप्त्याला. म्हणलं काय म्हणलं करायचं आहे भाऊ बनवून आपल्याला. आता आपलं आपलं आपल्याला हातपाय देवाण दिलं आहे, आपलं काम करून हप्ता आपण फेडायचा. आपण आता ह्या म्हणजे यांच्या मागं चालू काय भाऊ बहिणींनो, हा आपल्याला लाज वाटा पाहिजे की मला ह्यांच्यापासून पैसे घ्यायला हप्ता भरायला योग्य नाही वाटत ना भाऊ बहिणींनो. आपल्या म्हणजे ह्यांच्या ह्यांच्या काय ह्यांच्या घरी काय चालू आहे, आपण ह्यांच्यापासून पैसे घेतो या हप्ता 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 आपलं भागवा हप्ता भराय गाड्याचा ना बाबा भाऊ बनवून मग म्हणतात बाबा कुठं थांब आपल्याला पैसे मी तुला देतो, तुझा हप्ता भरा पैसे तुला देतो म्हणतात आहे दाजी दाखला दाजी. पण कशाला म्हणलं भाऊ बहिणीनं राहू दे म्हणलं, तुमच्या तुमच्या मग तुमच्या घरात म्हणलं मग असं आहे म्हणजे आता भावानं आपले एवढं तर आजार आहे, ह्यांचे पैसे घेऊन आपल्याला काय तवा करायचं या पक्षी म्हणलं नको दादाजी नको म्हणलं तुमचं पैसे मला आपलं एवढं एवढं ताई ताई नीट झाले ना भाऊ बहिणीनं, मग तिला इथं आणून सोडतो घरी. आणि मग काय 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 करतो भाऊ बहिणीनं, मग मी जातो माझ्या घरी वरकुटाला आपल्या इथं त्याचं काम करतो भाऊ बहिणीनं. हप्ता आपल्या गाड्याचा हप्ता भरतो. किती दिवस किती तारीख किती भाऊ बहिणीनं, त्या 13 14 14 तारीख 14 आहे. फक्त 2 आठवडा भाऊ बहिणी राहिलं तर या 2 आठवडं. आणि ते कसं भाऊ बहिणीनं ते असतं का ना काम, म्हणजे काम कधी काम असतं कधी काम नसतं, त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं आपलं या हप्ता भरला काय नो टेन्शन डोक्याला भाऊ बहिणीनं, टेन्शन नाही पुरेच्याला कशाचं परच्याला मग काय आहेच की जायचं काय मला अजून आले पैसे का हप्ता भरायचा. त्यांना डॉक्टरने लय समजून समजून सांगितलं या योग्य तायला भाऊ बहिणीनं, पण काय एवढं ताय काय डॉक्टर टाकत काय काढ ना अजिबात. आता मग बघा आता मग भाऊ बहिणीनं कसं कसं काय करायचं.
तर म्हणते मी विसरू शकत नाही म्हणते असं तसं. आता डॉक्टर लोक तरी काय तेव्हा आता करायचे ते भाऊ बहिणीनं. आता त्यांच्यात आता ह्यांच्यात त्यांनी एवढे उपचार होते तेवढे ते उपचार चालूच आहेत भावा बहिणीनं डॉक्टर लोकांचं बी. आता ते काय हे शेवट काय ते काय ते का भावा बहिणी काय देव देव आहे का टेन्शन काढायला की डोक्यातलं ते भावानं दमादमाने दमदमाने ती जाणार ना, लगेच लगेच नाही ना जाऊ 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 शकत डोक्यातनं भाऊ भाऊ बहिणी ती. आता काय काय होतं भाऊ बहिणीला मला बी ते मस्त आठवतं या, म्हणजे आपल्या आईचं असं झालेलं. भाऊ भाऊ बहिणीनं मी माझ्या डोक्यातनं काढा बघतोय काढायला दमादमाने दमादमाने ते काय निघून जातं भाऊ बहिणीनं, ते काय डोक्यात राहत नाही. फक्त आपण त्या डोक्यात ना आणलं भाऊ बहिणीनं मग ते निघून जाऊ शकतं. तर आपण ते त्याचा विचार मनानं करायचा, हिंडून फिरून तेच विचार आपल्या डोक्यात, मग ते काय ना इम्पॉसिबल आहे भाऊ बहिणीनं ती डोक्यात ना निघणं. मग एकदा डोक्यात बसते का नाही किडे भाऊ बहिणीनं तर कायमची बसते, मग त्याला काढायला मग लागतं भाऊ बहिणीनं. असो ते आपलं कारणाने त्यांच्यानं आपले गाठ पडले असते मोठा दाजीच्या आपले, पण काय आपण आम्ही दोघं आलो घरी निघून. आम्हाला काय नव्हतं माहिती दाजी यायची ती, पण आता येताला भेटायला मग जाताला आपल्या माघारी ती, नाहीतर थांबताला आम्ही जाऊच तर मग असं काहीतरी म्हणजे होईल भाऊ बघू असं काहीतरी होईल भावा बहिणींनो. चला मग दाजीचं कधी होतं काय माहिती यांचं. चला मग भाऊ बहिणींनो भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.